नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या जर गाईची मूर्ती घ्यायची असेल तर कशा पद्धतीने घ्यावी, गाईची मूर्ती आपल्या देवघरामध्ये व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये आपण कोणकोणत्या ठिकाणी ठेवू शकतो किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी जरी आपल्याला ठेवायची असेल तर ती कशा पद्धतीने ठेवायची, त्यासाठी कोणता दिवस निवडावा, तसेच ग्रहदोष किंवा वास्तुदोष निवारण करण्यासाठी आपण गाईच्या कोणत्या सेवा करू शकतो किंवा गायींच्या बाबतीत जी काही महत्त्वाची माहिती आहे ती सर्व मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असाल तर सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा गोमाता की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. गाईला गोमाता म्हणलं जातं. गोमाता म्हणजे काय? आपली आई आहे या समान आपण तिला समजवतो, समजतो. देवी लक्ष्मीचा दर्जा आपण गोमातेला देत असतो. तर गाईला अनन्य साधारण महत्त्व आहे का? कारण गायींमध्ये 33 कोटी म्हणजे 33 प्रकारच्या देवांचे वास्तव्य आहे असं समजलं जातं. आणि गाईचं दूध असेल, गाईचं शेण असेल किंवा गाईंच्या दुधांपासून जे काही पदार्थ तयार होतात तर त्या प्रत्येक पदार्थाला हिंदू धर्मशास्त्रांमध्ये किंवा आपल्या धार्मिक कार्यामध्ये अनन्य साधारण महत्त्व आहे. गाईच्या प्रत्येक गोष्टीचा वापर देवपूजेमध्ये होतो, धार्मिक कार्यांमध्ये होतो आणि म्हणून गाईला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. खरं तर शेतकरी वर्गाला आपण नशीबवान म्हणायला हवं, कारण आजच्या आधुनिक काळांमध्ये सुद्धा कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यांच्याकडे आज गाय आहेत, त्यामुळे ते गाईची सेवा करू शकतात. किंवा जे शेतकरी नाहीत पण जे स्वतःची गोशाला चालवतात त्यामध्ये भरपूर गाई वासरं त्यांनी ठेवलेली आहेत, तर त्यांच्याकडून सुद्धा गोसेवा होते. तर गायींच्या सेवेत आपल्याला खरोखर पुण्याची प्राप्ती होते. प्रत्येकाला वाटतं की त्याला मृत्यू येण्याआधी त्याने गायीचे भरपूर सेवा करावी, जेणेकरून मृत्यूनंतर त्याला यमलोकात चांगल्या पद्धतीने वागणूक मिळेल किंवा मग नरकात ती यातना न भोगता याला स्वर्गात स्थान मिळेल. म्हणून गायीच्या सेवेला विशेष महत्त्व दिलं जातं. आता ज्यांच्याकडे जिवंत गाय नाही पण त्यांनी घरांमध्ये गायीची मूर्ती ठेवली किंवा गायीची प्रतिमा पोस्टर लावलं तरी पण त्यांना अनगदित फायदे मिळू शकतात. तुम्हाला जर गायीची मूर्ती घ्यायची असेल किंवा गायीची प्रतिमा असलेलं पोस्टर घ्यायचं असेल, गाईचा फोटो घ्यायचा असेल तर तो तुम्ही कोणत्याही दिवशी घेऊ शकता. म्हणजे तुम्ही घ्याल तो दिवस अतिशय शुभ असणार आहे. तर नक्कीच कोणताही मुहूर्त बघण्याची त्यासाठी गरज नाही. फक्त तुम्हाला तुमच्या घरामध्ये त्या मूर्तीची किंवा फोटोची विविध स्थापना करायची असेल, म्हणजे घरात कुठे लावायचा असेल तर तो फोटो किंवा घरांमध्ये मूर्ती तुम्हाला कुठे ठेवायची असेल तर त्याआधी तुम्ही माता लक्ष्मीशी संबंधित ज्या स्थिती येतात किंवा ते वार येतात, जसं की गुरुवार, शुक्रवार, त्यानंतर आपली जी दिवाळीच्या वेळेस वसुबारस येते त्यावेळेससुद्धा तुम्ही या प्रकारची मूर्ती किंवा फोटो घेऊ शकतात. अजून सांगायचं झालं तर पौर्णिमा, अमावस्या व या तिथीलासुद्धा चांगल्या दिवस आहे. एकादशी तिथीलासुद्धा तुम्ही गाईची मूर्ती खरेदी करू शकता. आपल्या वास्तूमध्ये म्हणजेच आपल्या देवघरात किंवा घरात कुठेही आपल्याला गाईची मूर्ती ठेवायची असेल किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी मूर्तीला किंवा गाईला गाईची प्रतिमा असलेलं पोस्टर लावायचं असेल, गाईचा फोटो लावायचा असेल तर त्यासाठी कामेमधून गाईची निवड करायची. समुद्र मंथनाच्या वेळी भरपूर गोष्टी उत्पन्न झाल्या होत्या, तर त्यामध्ये एक गोष्टी कामधेनू गाय. तर कामधेनू जी गाय आहे ती अतिशय महत्त्वाची का मानली जाते? बघा, फक्त गाईचीच मूर्ती असते ती आपल्याला घ्यायची नाही, तर जी गाय तिच्या वासरासह आहे आणि गाईच्या गळ्यात घंटा किंवा सुद्धा बांधलेली असते किंवा मग कोरलेली असते, अशा पद्धतीची गाय आपल्याला आपल्या घरामध्ये स्थापन करायची असते. कामधेनू गाईबरोबर आपल्याला ते तिचे छोटं वासरू दिसतं, तर त्या वासराचं नाव आहे नंदिनी, म्हणजे तीसुद्धा एक छोटी गोमाताच झाली. आणि ही गोमाता कामधेनू गाईचं दूध पित असते आणि कामधेनू गोमाता नंदिनी वासराचं अंग चाटत असते. अशा पद्धतीची ती गाय मूर्ती आपल्याला आपल्या घरी आणायची असते. म्हणजे जी गोमाता तिच्या लेकरा बाळांसह आहे अशी गोमाता हिंदू धर्मात विशेष महत्त्वाची आणि पूजनीय समजली जाते. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या देवघरांमध्ये गाईची मूर्ती ठेवायची असेल तर देवघरात जिथे तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती स्थापन केलेली आहे तर बाळकृष्णाच्या मूर्तीमागे जागा असेल तर तिथे तुम्ही ही गाईची मूर्ती स्थापन करू शकता किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीच्या आसपास, देवी लक्ष्मीच्या मूर्तीच्या आसपास जिथे जागा असेल किंवा त्यांच्या फोटोच्या आसपास कुठे जागा असेल तर तिथे तुम्ही गाईची मूर्ती ठेवू शकता. डाव्या बाजूला ठेवा, उजव्या बाजूला ठेवा, असं काहीच म्हणजे अशी कोणतीही अडचण नाही. ज्यांच्या देवघरांमध्ये दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा श्रीकृष्णाच्या फोटोच्या आसपास तुम्हाला गाय ठेवता येईल. आता गायीची मूर्ती नेमकी कशी असावी? तर गायीची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूत घेऊ शकता. पितळेची असते किंवा मग चांदीमध्ये सुद्धा गाय मिळते. आजकाल बाजारांमध्ये विविध स्वरूपाच्या विविध धातूंमध्ये आपल्याला गाईच्या मूर्ती मिळून जातात, पण त्यामध्ये भरीव असलेली जी मूर्ती असते ती आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची असते. कारण आपण आपल्या देवघरांमध्ये ज्या मूर्ती ठेवतो त्यासुद्धा पोकळ ठेवत नाहीत, भरीव ठेवतो. त्यामुळे गायची मूर्तीसुद्धा भरीव असलेली मूर्ती आणावी आणि तिची देवघरांमध्ये स्थापना करावी. आता गाईच्या स्थापनेसाठी कोणताही विशेष विधी नाही. जसं आपण एखादी मूर्ती आणतो आपल्या देवघरांमध्ये ठेवण्यासाठी, तिला कसं पंचामृताने किंवा दह्या दुधाने स्नान घालतो. म्हणजे सुरुवातीला आपण ती मूर्ती असेल तर तिला पाण्याने स्नान घालतो. त्यानंतर दही, दूध किंवा पंचामृत वापरून तिचा अभिषेक करतो. त्यानंतर पुन्हा पाण्याने स्नान घालून कपड्याने स्वच्छ पुसून धूपदीप ओवाळून गंधपुष्प वाहून तिची स्थापना करतो. त्याच पद्धतीने गाईची मूर्तीसुद्धा आपल्याला ठेवायची असते. तर अशी मूर्ती फक्त तुम्ही घरी आणल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्या आणि जसं तुम्हाला सांगितलं की धूपदीपाने ओवाळून गंधपुष्प वाहून आणि ज्या ठिकाणी आपण त्या मूर्तीला आपल्या घरांमध्ये ठेवले तर मग आपण काहीतरी गोडधोडाचा नैवेद्य किंवा खडीसाखरेचा नैवेद्य का होईना त्या मूर्तीला दाखवावा आणि ती मूर्ती आपल्या घरामध्ये आलेली आहे, आपण तिला एक जिवंत स्वरूपात आता पूजणार आहोत, तर एक गोड पदार्थ झाला पाहिजे किंवा मग त्या गोष्टीचा काहीतरी आनंद उत्सव झाला पाहिजे, म्हणून आपण नैवेद्यसुद्धा ठेवायला अजिबात विसरू नये. बघा, ज्यांनी अशी मूर्ती घेतलेली आहे की तिच्या पायात हात लागलेला चालणार नाही आणि त्यांनी फक्त रोजच्या देवपूजेमध्ये ती मूर्तीसुद्धा खाली काढून घ्यायची, स्वच्छ कपड्याने पुसायची आणि पुन्हा देवघरामध्ये ठेवायची. असा आपला दिनक्रम चालू ठेवायचा. पण अंघोळ घालण्यासारखे असेल तर तिला रोज अंघोळ घालावी देवपूजेच्या वेळी. तसेच तुम्हाला माहिती असेल की स्वयंपाक आपण दररोज करताना पहिली पोळी गाईला आणि शेवटची पोळी कुत्र्याला असा नियम पाळावा. आणि ज्या घरामध्ये महिला गृहिणी हे नियम पाळतात तर त्या घरामध्ये बरकत राहते, म्हणजे सुखसमृद्धी टिकून राहते. माता लक्ष्मी सुद्धा कायमस्वरूपी वास्तव करते. तुम्ही पहिली पोळी भाकरी म्हणजे जे काही तुम्ही गाईच्या नावाने पहिल्यांदा काढून ठेवण्याचा प्रयत्न करत आहात, गाई भेटत नसेल तर ती पोळी भाकरी जे काही आहे तर ते अगदी छोटंसं बनवायचं, ज्याला चामटी असे म्हणतात. तर एक छोटासा नैवेद्य म्हणून तर तो जो काही नैवेद्य पोळी भाकरी गाईच्या नावाने आपण जो काढतो तर ते बनवतानाच खूप छोटंसं बनवायचं, म्हणजे अगदी छोटासा अन्नपदार्थ आपण आपल्याकडून नियम पण पाळला जातोय अशा पद्धतीने. तर तो छोटासा नैवेद्य पोळी भाकरी पराठा जे काही तुम्ही बनवलेला असेल ते आणि तुमच्या देवघरांमध्ये जर गाईची मूर्ती असेल तर तुम्ही ते तिथे ठेवावं. आणि पुन्हा मग त्या नैवेद्याचं तुम्ही काय करायचं तर एक स्वतःला खायला घ्यायचं किंवा मग नंतर तुमच्या आसपास कुठे पक्षी वगैरे येत असतील किंवा मग गाई व्यतिरिक्त तुम्हाला कुत्रा किंवा इतर काही प्राणी दिसत असतील तर त्यांना तुम्ही ते देऊ शकता. म्हणजे गाईमार्फत आपण काही इतर मुक्या जीवांची सुद्धा सेवा करतोय असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे बघा, तुम्हाला जर हा पर्याय सोयीस्कर वाटला तर तुम्ही नक्कीच त्याचा अवलंब करू शकता. तुमचा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी गाईची मूर्ती ठेवायची असेल तर ती तुम्ही याच पद्धतीने ठेवू शकता. म्हणजेच याच नियमांचे पालन करा आणि त्यानंतर ती मूर्ती तुम्ही तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी अवश्य ठेवा. तुमचे व्यापार व्यवसायामध्ये तुमची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांना मूर्ती अतिरिक्त किंवा व्यतिरिक्त काही पोस्टर वगैरे चिटकवायचा असेल किंवा आहे त्यांनी तर ते कुठे चिटकवावं, तर पश्चिम भिंतीला चिटकवलं तर मग पूर्वेकडे त्या गाईचं तोंड असेल. अशा पद्धतीने म्हणजे पूजा करताना गाईला नमस्कार करताना आपलं तोंड पश्चिमेला जाईल अशा पद्धतीने तुम्ही ती गाईची प्रतिमा चिटकवू शकता, फोटो लावू शकता किंवा मग जिथे तुमचं दुकान आहे, व्यापार व्यवसायामध्ये ठिकाण आहे, तुम्ही त्या दुकानाचं शटर म्हणजे दरवाजा उघडल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जी भिंत दिसते किंवा बाहेरून जेव्हा तुमच्याकडे गिराईक येतात आणि गिराईकांचं तोंड तुमच्याकडे असताना किंवा तुमच्या दुकानात असताना त्याला ती प्रतिमा लगेच दिसली पाहिजे. तसेच ज्यांना संतती नाही आहे म्हणून म्हणजे मूलबाळ काहीच नाही आहे तर त्यांनी आपल्या बेडरूममध्ये एखाद्या टेबलवर गाईची मूर्ती स्थापन केली तिच्या वासरासह तरीसुद्धा चालतं. किंवा ज्यांना एखाद्या टेबलावर गाईची मूर्ती स्थापन केली तरी त्या वासरासह तरीसुद्धा चालतं. किंवा ज्यांना आपल्या हॉलमध्ये गाईची मूर्ती ठेवायची आहे किंवा इच्छा असेल तर जेव्हा कोणीही घरामध्ये प्रवेश करतो त्यानंतर पहिल्यांदा आपल्याला लगेच त्या गाईची प्रतिमेचे दर्शन झालं पाहिजे. म्हणजे सर्वात प्रथम आपल्याला ती गाय दिसली पाहिजे. तर अशा मध्यभागी स्थानांवर तुम्ही ती गाय ठेवू शकता. गोमातेचे धार्मिक महत्त्वसुद्धा जाणून घेऊया. तर गाईला चार पाय असतात आणि हे चार पाय म्हणजे वेदांचे प्रतीक आहे. त्याचबरोबर ते हिमालयाचे सुद्धा प्रतिनिधित्व करतात. गायीची पवित्र शिंग त्रिमूर्ती दर्शवतात. त्यामध्ये शिंगाच्या टोकाला ब्रह्म, मध्यभागी विष्णू, भगवान विष्णू आणि पायथ्याशी भगवान शिव आहेत. गायीच्या डोळ्यांमध्ये सूर्य आणि चंद्र राहतात. तिच्या खांद्यावर अग्निदेव, वायुदेव आणि पवनदेव दाखवलेले आहेत. तुम्ही जर कामधेनू गायीची प्रतिमा बघितली आणि त्यामध्ये तुम्ही तिचं संपूर्ण वास्तविक जीवन काही महत्त्व आहे, जे तुम्ही काय कुठे काय तिचे स्थान काय दर्शवली असती, तर ते तुम्ही त्यामध्ये तुम्हाला याचासुद्धा उल्लेख नक्कीच आढळेल. तर कामधेनू गाईचं दुसरं नाव आहे सुरभी. ज्या लोकांना त्यांचं जीवन अतिशय मंद किंवा निस्तेज वाटत असेल किंवा जीवनात त्यांना काही सरळ उरलेलं नाही, तर त्यांनी शुक्रवारी आपल्या वास्तूमध्ये कामधेनू गाय नक्की ठेवावी. ज्या व्यक्ती कामधेनू गायीसह तिचं वासरू नंदिनीचे सुद्धा पूजा करतात, जर त्या गाईला लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा या तीन प्रमुख देवीचे आशीर्वाद प्राप्त होतात. कामधेनू नावातच सगळं आहे की ती आपल्याला सर्व इच्छा पूर्ण करू शकते, आपल्या घरांमध्ये शांती आणि समृद्धी आणू शकते. वास्तूमध्ये कामधेनू गाय आणि वासराच्या मूर्तीची पूजा केल्यामुळे ज्यांना गर्भधारण होत नाही किंवा मग ज्यांना खूप प्रयत्न केले पण काहीच मूलबाळ झालं नाही, पण त्यांनासुद्धा ते मूलबाळ होण्याचे चान्सेस नक्की वाढतात किंवा काही ना काही मार्ग त्यावर नक्की सापडतो. घरातील सदस्यांचं एकमेकांमधलं प्रेम वाढीस लागण्यासाठी गाईसुद्धा प्रतिमा किंवा फोटो मूर्ती आपल्या घरामध्ये आणणं खूप चांगलं मानलं जातं. समजा जमीन आहे किंवा तिथे व्यवसाय आहे आणि तिथं काही जागेमध्ये दोष आहे, तर तुम्ही जर शेतकरी असाल तर गाई वासरू जर असेल तर तिथे ते बांधलं तर नक्कीच त्या जागेचा वास्तुदोष कमी होतो आणि तुम्हाला त्या फायदाच होईल. किंवा आपला फ्लॅटमध्ये राहत असाल तर ज्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर ते गाईच्या पायाखालची माती आणून ती माती आपल्या घरामध्ये अष्टदिशांना ठेवावी. या घरातील संपूर्ण वास्तुदोष कमी होतो. तसेच ग्रहदोष निवारण्यासाठी गाईला एकादशीच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी किंवा पौर्णिमेला किंवा कोणत्याही मोठ्या तिथीला तुम्ही गाईला पुरणपोळी किंवा गूळ चपाती किंवा जी गव्हाची कणिक असते मळलेली, त्या पिठामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. हरभऱ्याची डाळ शिजवून आणि मग त्या कणकेमध्ये टाकायची, थोडासा गूळसुद्धा टाकायचा आणि मग तुम्हाला ते गाईला खाऊ घालू शकता. तुमचा कोणताही ग्रहदोष असेल, कितीही कठीण काही असेल तरी तो निघून जाईल. तुम्ही एकादशीच्या दिवशी सुद्धा हा प्रयोग नक्की करू बघा. आपल्या घरातील वास्तुदोष कमी व्हावा म्हणून 8-15 दिवसातून एकदा आपल्या वास्तूमध्ये म्हणजेच आपल्या घरामध्ये गोमूत्र आणि गंगाजल किंवा मग आपलं जे काही देवपूजेला आपण पाणी वापरतो ना, मग ते पाणी आपल्या त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकून ते आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांनी किंवा फुलांनी मदतीने आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये थोडं थोडं शिंपडावं. गोमूत्राने सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात. बऱ्याच आयुर्वेदिक उपचारांमध्ये सुद्धा गोमूत्राचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने केला जातो. प्रत्येक व्यक्तीचा जन्म गाईचा पुत्र म्हणून होतो, म्हणून त्याला गोत्रा आहे. तसेच बघा, आसपास कुठे गोशाळा असेल तर मधून मधून नक्की भेट देत जा. बघा, आता वसुबारस आली आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून या सेवेचे लाभ घ्या आणि नक्की गायी आणि सेवा करायला विसरू नका. तसेच गायीची मूर्ती नसेल तर नक्की या वसुबारसला खरेदी करा. तर हा व्हिडिओ माहितीपूर्ण कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. खूप खूप धन्यवाद.